Hi everyone, how are you all? Welcome back to my channel. तर मी आता काय करते माहिती आहे, माझे सगळे वेगवेगळे प्रकारचे कानातले आहेत, तर ते अरेंज करते अशा बॉक्समध्ये, सो that जेव्हा काही फंक्शन वगैरे असतं त्यावेळेला पटकन ते सापडतात. तर आता मी सगळा माझा खजाना <laughs> घेऊन बसली आहे आणि हे बघा, अशा प्रकारच्या पिशव्यांमध्ये मी स्टोअर करणार आहे माझे सगळे कानातले, कारण की नाहीतर ना त्याचं पॉलिश वगैरे खराब होतं आणि माझे खूप वर्षांपासून मी जपून ठेवलेले कानातले आहेत. सो चला दाखवते मी तुम्हाला. असंही मी आवरतेच आहे, तर ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, माझे different types of hangings. So हे आहेत एक ब्लू कलरचे शंकरपाळे डिझाईनचे कानातले. तर आता मी एक एक जसे जसे दाखवीन आणि लगेच तुम्हाला पिशवीतच घालणार आहे, प्लॅस्टिकच्या पिशवीत. त्याच्यानंतर हे आहेत मोराच्या डिझाईनचे ऑक्सिडाईज कानातले. त्यानंतर परत अगेन हे असे हार्ट शेपचे ऑक्सिडाईज आहेत. हे व्हॅलेंटाईन डेला एकदम मस्त आहेत म्हणजे घालायला. हे बघा, असे आहेत हे ऑक्सिडाईजचे तीन प्रकार. हे बघा, हे पण ऑक्सिडाईजचेच आहेत, पण याला ना साडीवरचे आहेत हे. ॲक्च्युली साडीवर जास्त घालता येतात, पण याचे खडे पडलेत, तसेच वापरते. पण मी आता काय करणार, तर आता त्याला पण अरेंज करते ह्या बॅग्समध्ये. हे असे राजस्थानी आहेत. हे बघा, राजस्थानी आरशाच्या डिझाईनचे कानातले. तर ते त्या प्रकारातले मी तुम्हाला दाखवते सगळे. मी तसेच ठेवणार आहे कारण की पिशवीमध्ये. हे बघा, हे असे झुमका टाईप. तर झुमकामध्ये माझ्याकडे हे प्रकार आहेत. एवढे गोड आहेत ना, खूप गोड दिसतात हे घातल्यावरती. तर हे आहेत. त्याच्यातच अजून हा प्रकार आहे बघा, हे असे आहेत बघा. हे आहेत झुमका टाईपमधले कानातले. तर हे झाला प्रकार. ऑक्सिडाईजमधले अजून गोल्ड रस्टमधले जे असतात ना, तसं हे ऑक्सिडाईज आहे. हे आहेत माझ्याकडे.
हे बघा, गोल्ड रस्ट वरचे. त्यानंतर हे तर बरेच वेळा तुम्ही बघितले असतील, हे आहेत. तर हे मी खूप वर्ष म्हणजे मी कॉलेजमध्ये असल्यापासनं जे कलेक्शन करते, तर ते त्यामुळे माझ्याकडे भरपूर कलेक्शन आहे. आता मी एवढं तर दाखवलं तुम्हाला. त्यानंतर असे हुप्स टाईपमध्ये म्हणजे रिंग्स टाईपमध्ये हे आहेत. हे सगळे मी कॉलेजमध्ये असताना घालायची. आता तर काय म्हणजे आता ही जरा थोडी मला वाटतं पण परत आली ही फॅशन, मोठ्या मोठ्या रिंग्स. मी अशा रिंग्स घालायची कॉलेजमध्ये. तर हे आहेत हुप्स. ते हुप्स एका ठिकाणी ठेवते. असंच म्हणजे मी कलेक्शन करत आली आहे खूप जुने. आता मी जे तुम्हाला गोल्ड ऑक्सिडाईज दाखवणार आहे ना, गोल्ड रस्टवालं ऑक्सिडाईज, हे तर किती जुने आहेत माझे. मी बारावीत असताना असे मला खूपच आवडले होते हे कानातले, तर हे घेतले होते मी असे घालायला. ते बघा, हे आहेत गोल्ड रस्ट ऑक्सिडाईजवाले. सगळ्या पेअर्स करून ठेवते, म्हणजे जेव्हा पटकन ड्रेसेस वगैरे करायचे असतात, ड्रेसिंग करायच्या वेळेला सोपं पडतं आपल्याला, असे सापडले कानातले पटकन की. हे बघा, ऑक्सिडाईजचं एक माळ आहे माझी, ही ऑक्सिडाईजची माळ. माळा मी नंतर दाखवेन, खूप आहेत पण त्या पण खूप आहेत, पण मी नंतर दाखवेन. पण असं ना, मी 12th स्टँडर्डमध्ये होते तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये जेनी म्हणून माझी एक मैत्रीण होती, ती रोज वेगवेगळे पेंडंट आणि असे गळ्यातले घालायची. मग मी पण घ्यायला लागले होते तिच्या ह्यानी असे गळ्यातले. हे बघा, हे आहेत हँगिंग्स. हँगिंग्सचे प्रकार दाखवते. अरे हे ऑक्सिडाईज राहिलं दाखवायचं तुम्हाला. हे गोल्ड रस्टचे अगेन, हे ऑक्सिडाईजचे, हे बघा 1 2 ओई आणि हे 2 असे आहेत ऑक्सिडाईज. सगळी म्हणजे असं सिस्टमॅटिकली अरेंज करून ठेवती मी वॉर्डरोब. आता तुम्हाला एक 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 म्हणजे कसं साड्या दाखवल्या, आता इयरिंग्स, म्हणजे असं रोज एक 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 सेक्शन मी आवरून ठेवते. मग परकर <laughs> असं सगळं एक एक आवरून ठेवणार आहे.
म्हणजे पटकन सापडतं मग, नाहीतर मग फंक्शनच्या वेळेला काही सापडत नाही किंवा पार्टीच्या वेळेस जायचं असतं तेव्हा. हे बघा, हे असे मोराचे आहेत ऑक्सिडाईजचे. आणि जे सेटवरचे आहेत ना, म्हणजे जे सेट्स आपण घेतो गळ्यातलं कानातलं, ते वेगळे आहेत, ते तर वेगळेच आहेत. हे असे जनरल घेतलेले 10-10 15-15 रुपयाला घेतलेले असे कानातले आहेत. 15 मॅक्झिमम 50 रुपये. हे असे हे रस्त्यावरती जे मिळतात ना, आणि असे काही काही आपण ट्रिप्सना वगैरे जातो तेव्हा पण घेतलेले आहेत मी. हे बघा कसे आहेत हे, गोड आहेत ना, क्यूट. तर हे आहेत रिंग्स आहेत हे. ॲक्च्युली मी खूप वापरलेत पण फंक्शन्समध्ये. तर हे आहेत. आता मला कुठेतरी अरेंज करायला लागणार आहेत दुसरे. हे माझ्या एका आता क्लायंटच म्हणते मी, क्लायंटनी मला ह्याच्यावरचं गेलं हरवलं, त्या कुड्या होत्या, पण हे बेंगलोरला ती क्लायंट राहायची आणि ती माझ्याकडे रेग्युलर यायची, तेव्हा तिने मला हे 1 ग्रॅम गोल्डमधले का काहीतरी असे ते तिकडचे बेंगलोर स्टाईल दिले होते, कानातले गिफ्ट दिले होते. हे आहेत उल्लू. उल्लू उल्लू म्हणजे का उल्लूचे कानातले मी का घेतले होते माहिती आहे का? मला कोणीतरी सांगितलं होतं की घुबड हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, म्हणून मी घेतले होते त्यावेळेला उल्लू. हे बघा, हे दोन उल्लू, हे आहेत उल्लू. त्यानंतर हे असे छोटे छोटे बरेच कानातले आहेत. हे माझ्या मामीने मला दिले होते, एकदा मी त्यांच्याकडे राहायला गेले होते तेव्हा. तर हे छोटेसे असं आठवण आहे तिची ही.